नमस्कार. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी दही भाताचा नैवेद्य आणि एक दिवा नक्की लावावा. 21 सप्टेंबर या दिवशी सर्वपित्री अमावस्या आहे. तर ज्यांच्या ज्यांच्या पितरांना नैवेद्य दाखवलेला नसेल, ज्यांचे पित्र घातलेले नसेल, अशा सगळ्यांचे पित्र हे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केले जाते. काही लोकांना त्यांच्या पितरांचे श्राद्ध, तिथी काहीच माहीत नसते किंवा समजा आपण काही कामानिमित्त आपण पित्र घालायचे विसरून गेलेलो असतो, तर अशा सगळ्यांचे पित्र हे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घातले जाते. या दिवशी त्यांना नैवेद्य दाखवला जातो. काही लोकांची अशी इच्छा असते की आपल्या सर्व पितरांना एकाच दिवशी घास दाखवावा किंवा त्यांना एकाच दिवशी नैवेद्य दाखवला गेला पाहिजे किंवा त्यांनी एकाच दिवशी अन्नग्रहण केले पाहिजे. अशा लोकांचे सुद्धा पित्र हे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घातले जाते. या दिवशी सर्व पितरांना आमंत्रित करून त्यांना घास दिला जातो किंवा त्यांचे तर्पण केले जाते. 21 सप्टेंबर रविवार या दिवशी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी अजून दोन कामे नक्की करा. एक म्हणजे दही भाताचा नैवेद्य आणि एक म्हणजे दिवा. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळी 12 वाजायच्या आतमध्ये दही भाताचा नैवेद्य हा तुमच्या छतावरती, खिडकीत किंवा बाल्कनीमध्ये ठेवावा. दही भाताचा नैवेद्य दाखवताना या गोष्टी लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये मीठही टाकायचं नाही आणि साखरही टाकायचं नाही. तुम्ही श्राद्ध घालणार असाल, नैवेद्य दाखवणार असाल तरीही दही भाताचा नैवेद्य हा तुम्हाला दाखवायचाच आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला नैवेद्य ठेवणे शक्य असेल, ज्या ठिकाणी कावळ्यांना तो खाता येईल, ग्रहण करता येईल, अशाच ठिकाणी नैवेद्य ठेवायचा आहे. आणि दुसरे काम म्हणजे दिवा. हा दिवा लावताना हा संध्याकाळी आपले दिवाबत्तीच्या टायमिंगला करायचा आहे. हा दिवा लावताना त्याचे वातीचे तोंड हे दक्षिण बाजूला असावे, कारण दक्षिण बाजू ही यमाची म्हणजे पितरांची दिशा असते. संध्याकाळी दिवाबत्तीच्या टायमिंगला हे काम पूर्ण करा. सकाळी 12च्या आतमध्ये दही भाताचा नैवेद्य दाखवा आणि संध्याकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान हा दिवा दक्षिण बाजूला तोंड करून लावावा. जय जय रघुवीर समर्थ. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.